नमस्कार. आज सत्तावीस जुलै, राज्यातील पावसाचा जोर ओसरण्याची शक्यता. पाहूया सविस्तर माहिती. मागच्या चोवीस तासात राज्यात अनेक भागांत पावसाने चांगलीच हजेरी लावली आहे. कोकण आणि विदर्भातील जिल्ह्यांबरोबरच मराठवाड्यातील नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर अधिक होता. तर काही भागांत मध्यम ते हलक्या सरींची नोंद झाली. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये दिवसभर जोरदार पावसाच्या सरी कोसळल्या. नाशिक, पुणे, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यांतही जोरदार पावसाचा अनुभव आला. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि नागपूर जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर विजांसह मुसळधार पावसाने दमदार हजेरी लावली. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे आणि नाशिक जिल्ह्याच्या घाटमाथ्यावरही जोरदार पाऊस झाला. सध्या बंगालच्या उपसागरावर एक सक्रिय कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असून ते ओडिशा आणि झारखंड मार्गे विदर्भाकडे सरकत आहे. यामुळे विदर्भ आणि मराठवाड्याच्या दिशेने आर्द्रता वाढली आहे. त्याचबरोबर दक्षिण मध्य महाराष्ट्रावरून मराठवाडा ओलांडून तेलंगणाकडे जाणाऱ्या मान्सूनचा पट्टा देखील सध्या सक्रिय आहे. या दोन्ही हवामान प्रणालीमुळे आज राज्यात काही भागांत मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज राज्यात कोकण विभागात रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिला आहे. घाटमाथ्यावर अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला असून समुद्रकिनारी उंच लाटा आणि जोरदार वारे येण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात आज येलो अलर्ट जारी आहे. सकाळी रिमझिम तर दुपारी आणि संध्याकाळी जोरदार सरी पडू शकतात. मुंबईच्या सखल भागांत पाणी साचण्याचा धोका आहे. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जारी असून घाटमाथ्यावर पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. पुण्यात दुपारनंतर पावसाचा जोर वाढू शकतो. सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून येलो अलर्ट देण्यात आला आहे. नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस होईल, पण इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर सारख्या घाट भागांत जोरदार सरी पडण्याची शक्यता आहे. विदर्भात नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस पडेल. विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यांची शक्यता आहे. हवामान खात्याने येलो अलर्ट दिला आहे. तर अमरावती आणि वर्धा जिल्ह्यांत हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी जिल्ह्यांमध्ये हलक्यापासून मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. काही ठिकाणी जोरदार सरीही पडू शकतात. तर बीड, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहील आणि हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. हवामानात बदल होऊ शकतात, त्यामुळे हवामानाच्या ताज्या माहितीसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या.